News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
LCBच्या जाळ्यात नेवासा लूटकांड उघड, किरणकुमार कबाडींच्या नेतृत्वात दोघे जेरबंद. सीसीटीव्हीने उघड केला लुटीचा खेळ, आरोपींसह 6 लाखांचा माल हस्तगत. रात्रीचा अंधार, एकटा प्रवासी, गाडीसाठी वाट पाहत असलेला आणि त्या वाटेवर एक स्विफ्ट कार थांबते. आतून आवाज येतो, छत्रपती संभाजीनगरला सोडतो, चल बस. विश्वासानं गाडीत बसलेला प्रवासी काहीच अंदाज लावू शकत नाही की पुढच्या क्षणाला त्याचं आयुष्य थरारात बदलणार आहे. कारने काही अंतर गेल्यावर अचानक दोघांपैकी एकानं चाकू उगारला आणि दुसऱ्यानं मारहाण करत त्याच्याकडील लॅपटॉप, मोबाईल, घड्याळ आणि रोख रक्कम हिसकावून घेतली. लुटून घेतल्यानंतर त्याला रात्रीच्याच रस्त्यावर टाकून दोघं पसार झाले. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली एक विशेष तपास पथक तयार करण्यात आलं. सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे संशयितांची ओळख पटली. शेवटी नागापूर फाट्यावर पोलिसांनी रचलेल्या सापळ्यातून महेश आबासाहेब शिरसाट आणि गौरव शहादेव शिरसाट हे दोघं पोलिसांच्या जाळ्यात अडकले. चौकशी दरम्यान त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्याकडून 6,00,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या लुटीत वापरलेली स्विफ्ट कार, चाकू, मोबाईल, लॅपटॉप व रोख रक्कम पोलिसांनी हस्तगत केली असून पुढील तपास नेवासा पोलीस स्टेशनकडून सुरू आहे. ही फक्त लूट नव्हती, ही होती विश्वासघाताची रात्र. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.